येत्या दोन डिसेंबर रोजी राज्यात होणाऱ्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी विविध शहरांमध्ये आकारात आलेल्या युती आणि आघाड्यांचं चित्र आता जवळपास स्पष्ट होऊ लागलेलं आहे. अपेक्षेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये देश आणि राज्य पातळीवरील राजकारणापेक्षा स्थानिक हितसंबंधातून तयार झालेल्या युती आघाड्यांचंच वरचष्मा दिसत आहे. राज्यातील इतर भागांप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक असलेल्या सोलापूर जिल्ह्यातही प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये अजब अशी समीकरणं आकारास येताना दिसत आहेत. कालपर्यंत एकमेकांच्या गळ्यात गळे घालून उभे असलेले नेते आज एकमेकांविरोधात उभे ठाकलेले आहेत, तर काल परवापर्यंत एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले एकमेकांच्या आघाड्यांसाठी मतांचा जोगवा मागत आहेत. अशा परिस्थितीत सोलापूरमधील काही प्रमुख नगर परिषदा आणि नगर परिषदेमध्ये सध्या काय राजकीय परिस्थिती आहे, तिथे कोण बाजी मारू शकतो आणि कुठल्या नेत्याला धक्का बसू शकतो याचा आपण सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, अकलूज, दुधनी, करमाळा, कुर्डुवाडी, मैंदर्गी, मंगळवेढा, मोहोळ आणि सांगोला अशा मिळून अकरा नगर परिषदा आणि अनगर या नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. येथे दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये महाविकास आघाडीचा दबदबा राहिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं मुसंडी मारली होती. त्यात गेल्या काही दिवसांपासून राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं सोलापूरमधील विरोधी पक्षातील नेत्यांना आपापल्या पक्षात घेण्याचा धडाका लावलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये सध्या दिसत असलेला राजकीय कल पुढील प्रमाणे. सुरुवात करूयात सोलापूरमधील सर्वात मोठी नगर परिषद असलेल्या बार्शी नगर परिषदेपासून. बार्शीमध्ये नगर परिषदेची निवडणूक दोन हजार सोळा साली झाली होती. त्या निवडणुकीत राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं नगराध्यक्ष पद आणि वीस प्रभागातील चाळीस पैकी एकोणतीस जागा जिंकत पालिकेवर निर्विवाद वर्चस्व मिळवलेलं होतं. तसंच नगराध्यक्षपदी शिवसेनेचे आसिफ तांबोळी हे विजयी झाले होते. मात्र गेल्या काही वर्षात बार्शीमधील राजकारणात मोठा बदल झालेला आहे. दोन हजार सोळामध्ये शिवसेनेत असलेले राजेंद्र राऊत यावेळी भाजपमध्ये आहेत, तर तेव्हा राष्ट्रवादीत असलेले दिलीप सोपल हे शिवसेना ठाकरे गटात आहेत. याशिवाय शरद पवार गट, काँग्रेस, शिंदे गट, अजित पवार गट यांची येथे ठराविक प्रमाणात ताकद आहे. मात्र बार्शीमध्ये सध्याच्या परिस्थितीत भाजपाचे राजेंद्र राऊत आणि दिलीप सोपल यांचे समर्थन असलेले गटच मुख्य लढतीमध्ये आहेत. दरम्यान शरद पवार गटात असलेल्या विश्वास बारबोले यांच्या पत्नीनं ऐनवेळी शिवसेना ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर भाजपकडून तेजस्विनी कथले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळं बार्शीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी कमळ विरुद्ध मशाल अशीच लढत पाहायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील दुसरी नगर परिषद आहे ती म्हणजे पंढरपूर. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असल्यानं तीर्थक्षेत्र पंढरपूरमधील नगर परिषदेला खूप महत्त्व आहे. पंढरपूरमध्ये नगर परिषदेची याआधीची निवडणूक दोन हजार सोळामध्ये झाली होती. त्यावेळी भाजपा समर्थित परिचारक गटाच्या साधना भोसले या विजयी झाल्या होत्या. मात्र आता पंढरपूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून यंदाच्या निवडणुकीसाठी पंढरपूरमध्ये परिचारक गटाच्या विरोधात सर्व विरोधक एकत्र येताना दिसत आहेत. येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडी स्थापन झाली असून भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांना आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनीही त्यांना पाठिंबा जाहीर केल्यानं या आघाडीचं बळ वाढलेलं आहे. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत भाजपा आणि परिचारक गटाची कसोटी लागण्याची शक्यता आहे. तसंच ही निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील तिसरी सर्वात मोठी नगर परिषद आहे ती म्हणजे अकलूज. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज कुटुंबांपैकी एक असलेल्या मोहिते पाटील कुटुंबियांचा अकलूज हा बालेकिल्ला. नगर परिषद स्थापन झाल्यानंतर अकलूजमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होते. याआधी येथे ग्रामपंचायत होती. तसंच दोन हजार एकवीस साली झालेल्या अकलूज ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मोहिते पाटील गटानं वर्चस्व राखलं होतं. गतवर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकावेळीही मोहिते पाटील कुटुंबियांचं वर्चस्व दिसून आलं होतं. त्यामुळे यावेळीही मोहिते पाटील गटाचं पारडं जड दिसत आहे. त्यातच अकलूजमध्ये महायुतीला तडे गेलेले असून अजित पवार गटानं येथे आपले उमेदवारी जाहीर केलेले आहेत. दरम्यान दिवंगत प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी पद्मजादेवी मोहिते पाटील आणि जनसेवा संघटनेचे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी उर्वशीराजे मोहिते पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली नगरपालिका निवडणुका लढवल्या जाणार आहेत. दुसरीकडे अकलूजमध्ये कमळ फुलवण्यासाठी माजी आमदार राम सातपुते आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. मात्र मोहिते पाटील यांचं आव्हान परतवणं त्यांच्यासाठी कठीणच असल्याचं दिसत आहे. सोलापूरमधील आध्यात्मिक महत्त्व असलेल्या अक्कलकोटमध्येही नगर परिषदेची निवडणूक होत आहे. येथेही दोन हजार सोळाच्या दरम्यान नगर परिषदेची निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीत भाजपाच्या शोभा खेडगी या विजयी झाल्या होत्या. नगर परिषदेची मुदत दोन हजार एकवीस मध्ये संपली असून सध्या येथे प्रशासकांची सत्ता आहे. गेल्या काही वर्षांपासून अक्कलकोट परिसरात राजकारणावर भाजपाने वर्चस्व प्रस्थापित केलेलं दिसत आहे. यंदाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीतही त्यांचं प्रतिबिंब उमटू शकतं. अक्कलकोटमधील राजकीय परिस्थिती पाहता भाजपा आणि काँग्रेसच्या आघाड्यांमध्येच मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. यात भाजपाला केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्याचा आणि स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखालील संघटनात्मक ताकदीचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. तर पक्षाची पारंपरिक ताकद ही काँग्रेसचं बलस्थान असेल. त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील आणखी एक महत्त्वाची नगर परिषद म्हणजे सांगोला. सांगोल्यामध्येही दोन हजार सोळा साली या आधीची निवडणूक झाली होती. या निवडणुकीत स्थानिक आघाडी आणि शिवसेनेच्या उमेदवार राणी माने या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र यावेळच्या निवडणुकीमध्ये सांगोल्यात एक वेगळंच समीकरण दिसत आहे. येथे शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी मित्रपक्ष असलेल्या भाजपाच्या नेत्यांनीच कंबर कसलेली दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात भाजपा, शेकाप असे सर्व विरोधक एक झालेले दिसत आहेत. येथे भाजपानं सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर यांना थेट पक्षात प्रवेश देत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं आता काय झाडी काय डोंगर काय हाटील फेम शहाजी बापू त्यांच्या मित्रपक्षांनीच उभं केलेले हे आव्हान कसं पेलवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मंगळवेढा नगर परिषदेमध्येही अटीतटीच्या लढतीची शक्यता आहे. मंगळवेढ्यात या आधीची निवडणूक दोन हजार सोळा मध्ये झाली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अरुणा माळी यांनी बाजी मारली होती. त्यानंतर मागच्या काही वर्षात येथील राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. यंदाच्या निवडणुकीत मंगळवेढ्यामध्येही भाजपाचे आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखालील गटाला रोखण्यासाठी सर्व पक्षीयांनी आघाडी स्थापन केलेली आहे. येथे भाजपा समाधान आवताडे आणि जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे. तर सर्व पक्षीयांनी उभ्या केलेल्या विरोधी गटाचं नेतृत्व हे भगीरथ भालके आणि विरोधी पक्षांमधील नेते करत आहेत. त्यामुळे मंगळवेढ्याची नगर परिषद निवडणूकही अटीतटीची होण्याची शक्यता आहे. वरील नगरपालिकांबरोबरच सोलापूरमधील अनगर नगरपंचायत सुद्धा तिथल्या राजकीय गरमागरमीमुळे चर्चेत आहे. नुकतेच राष्ट्रवादीमधून भाजपामध्ये आलेले माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनेल बिनविरोध निवडून आलेले आहे. मात्र नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज आल्यानं निवडणूक होणार आहे. अनगरमध्ये राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उज्ज्वला थिटे यांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. त्यामुळं अनगरमध्ये महायुतीमध्येच निवडणूक रंगणार आहे. त्यातच अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे आणि राजन पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप रंगल्यामुळं येथील निवडणूक गाजण्याची आणि अटीतटीची होण्याची शक्यता आहे. एकूणच राज्यातील इतर भागांप्रमाणेच सोलापूरमध्येही राज्य पातळीवरील युती आघाडीपेक्षा येथील स्थानिक गटातटाचं राजकारण अधिक प्रभावी ठरताना दिसत आहे. अशा परिस्थितीत येथे नगर परिषदेचा सामना कुणासाठी सोपा आणि कुणाची कसोटी घेणारा ठरेल याबाबत निश्चित अंदाज वर्तवता येणार नाहीये. सोलापूर जिल्ह्यातील या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड राहू शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.